श्रोते हो, आजच्या शोमधल्या पुढच्या एका सुंदर चारोळीकडे वळूयात, ज्यामध्ये विनोद महाजन सरांनी वारजे पुणे येथून लिहिलंय. विनोद महाजन सर लिहित आहेत वारजे पुणे येथून ताळेबंद या शीर्षकाखाली. सरांनी लिहिलंय की मी का मांडू आठवणींचा ताळेबंद, मी का मांडू आठवणींचा ताळेबंद, का होऊ भूतकाळाच्या कारागृहात बंदी. वाह, का होऊ भूतकाळाच्या कारागृहात बंदी, इतिहास सांभाळताना निसटतोय हातून, इतिहास सांभाळताना निसटतोय हातून, वर्तमानातील स्वर्णिम अशा संधी, वर्तमानातील स्वर्णिम अशा संधी. आणि खरंय की वर्तमानातल्या संधींना सरांनी स्वर्णिम अशी उपमा दिलेली आहे. आणि खूप वेळा असं होतं की आपण भूतकाळातल्या आठवणींचा ताळेबंद लावता लावता आपण त्यामध्ये इतकं गुरफटून जातो की आपल्याला वर्तमानातल्या स्वर्णिम अशा संधी, सुवर्ण संधी ज्या असतात त्या हातातून निसटून जातात. क्षण जगलं पाहिजे. आपण आपल्या शोमध्ये नेहमी म्हणत असतो की क्षणांचा आनंद घ्या, कारण आयुष्य हे क्षणभंगूर आहे. त्यामुळं जगत असताना आपण ज्याच्या सोबत आहोत, जिथे आहोत तिथे आपण आनंदाचे क्षण उधळले पाहिजेत. आपला आपल्या असण्यानं तो परिसर, ती माणसं सगळी सुगंधित झाली पाहिजे. आपला सहवास हा हवा हवासा वाटला पाहिजे, आपण हवे हवेसे वाटलो पाहिजेत, असा आपला सहवास असला पाहिजे. आणि आपण क्षण जगत असताना त्या क्षणांमध्ये आनंदाची उधळण केली पाहिजे. त्यामुळे वर्तमानातील जे सुवर्ण संधी आहे, जगण्याची सुवर्ण संधी आहे, नाव कमवण्याची सुवर्ण संधी आहे, एवढंच नाही तर यशाला गवसणी घालण्याची जी संधी आहे ती निसटून जाणार नाही, नाही का? अप्रतिम प्रेरणादायी अशी सरांची सुंदर अशी ही चारोळी होती. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये सोनाली सिद्धार्थ सहारे रायपुरे मॅडम लिहित आहेत. सोनाली सिद्धार्थ सहारे रायपुरे मॅडम यांनी प्रेम किनारा या शीर्षकाखाली लिहिलंय की प्रेम किनारा लाभला आम्हा, गीत गाऊ आनंदाचे. प्रेम किनारा लाभला आम्हा, गीत गाऊ आनंदाचे, तुझ्या माझ्या संसारातील, तुझ्या माझ्या संसारातील सारे क्षण आता सुखाचे, सारे क्षण आता सुखाचे, आता सुखाचे. वाह, तर प्रेम किनारा लाभला आम्हा, गीत गाऊ आनंदाचे, अशी सुंदर अशी सुरुवात करून मॅडमनी संसारातील सारे क्षण हे सुखाचे आहेत असं अप्रतिम असं शब्दांकन या रचनेमध्ये केलेलं होतं. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये सुधीर विठ्ठलराव सोनवणे सरांनी लिहिलंय छत्रपती संभाजीनगर येथून. सुधीर विठ्ठलराव सोनवणे सर लिहित आहेत छत्रपती संभाजीनगर येथून की भूतकाळाच्या कडू आठवणींना द्यावी लागेल आता मूठ माती. वाह, भूतकाळाच्या कडू आठवणींना द्यावी लागेल आता मूठ माती, करा आता एक नवीन सुरुवात, करा आता एक नवीन सुरुवात, एकमेकांचा घेऊन हात हाती, एकमेकांचा घेऊन हात हाती, हात हाती. तर भूतकाळातल्या कटू आठवणींना मागे सारून एकमेकांचा हात हाती घेऊन आपण नवीन सुरुवात करणं हे खूप गरजेचं आहे. असं सुंदर असं शब्दांकन, प्रेरणादायी अशी सरांची सुंदर अशी ही चारोळी होती. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये माणुसकीचा हात या शीर्षकाखाली राजेंद्र द्वारकानाथ पाटील सरांनी ठाणे डोंबिवली निळजे येथून लिहिलंय. माणुसकीचा हात या शीर्षकाखाली राजेंद्र द्वारकानाथ पाटील सर लिहित आहेत ठाणे डोंबिवली निळजे येथून की खरंच मनात श्रीमंती पाहिजे, खरंच मनात श्रीमंती पाहिजे, होण्यास सुखदुःखात सहभागी. वाह, खरंच मनात श्रीमंती पाहिजे, होण्यास सुखदुःखात सहभागी, माणुसकीचा सहकार्याचा हात, माणुसकीचा सहकार्याचा हात देण्यास हव्या त्या गरजेच्या जागी, देण्यास हव्या त्या गरजेच्या जागी, गरजेच्या जागी. आणि खरं आहे की माणुसकीचा हात जो आहे तो देणं गरजेचं असतं. इतरांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणं गरजेचं असतं. खूप वेळा आपण पाहतो की आपल्याला असं वाटतं की आपल्या सुखदुःखांमध्ये सगळ्यांनी सहभागी झालं पाहिजे, आपल्या अडीअडचणींना धावून आलं पाहिजे, आपलं मन राखलं पाहिजे, जे काही केलं पाहिजे ते आपल्याला केलं पाहिजे. जेव्हा देण्याची वेळ येते तेव्हा मात्र आपण पाठीमागं सरतो, जेव्हा देण्याची वेळ येते तेव्हा मात्र आपण निघून जातो, जेव्हा कोणाला काही देण्याची वेळ येते तेव्हा मात्र आपण कधीच त्या गोष्टीचा विचार करत नाही की जसं घेणं हे आपल्याला आवडतं तसं देणंसुद्धा आवडलं पाहिजे. मग ते क्षण असो, आनंद असो, प्रत्येक गोष्ट असो, जे जे आपल्यापाशी आहे, जे आपण देऊ शकतो, जे इतरांना मदत करू शकतो. परंतु सध्या जग हे खूप स्वार्थी होतं आहे नाही का श्रोते हो. त्याच्यामुळं प्रत्येकाला असं वाटतंय की माझं मन जाणलं पाहिजे, माझं दुःख जाणलं पाहिजे, माझं सुख कशात आहे हे महत्त्वाचं आहे आणि त्याच्यासाठी इतरांनी झटलं पाहिजे. तर ही संकल्पना मुळात चुकीची आहे. जेव्हा दोन व्यक्ती, दोन माणसं एकत्र येतात तेव्हा दोघांनी एकमेकांना समजून घेतलं पाहिजे, तेव्हा दोघांनी एकमेकांना जे आहे ते प्रेम दिलं पाहिजे, माया दिली पाहिजे, आपुलकी दिली पाहिजे, सहकार्याचा हात दिला पाहिजे आणि जेव्हा जेव्हा गरज आहे तेव्हा तेव्हा धावून गेलं पाहिजे. तरच ती नाती टिकतात, ते ऋणानुबंध दृढ होतात. आणि जोपर्यंत आपण नात्यामध्ये स्वार्थ आणत नाही, जोपर्यंत नात्यामध्ये आपण माझ्यातला मी जोपर्यंत कातरत नाही तोपर्यंत नातं फुलत नाही. जेव्हा नात्यामध्ये प्रत्येक वेळी आपण आपल्यातल्या मीला घेऊन पुढं जातो तेव्हा तेव्हा ते नातं तितकंच दूर निघून जातं, कारण त्या मीमध्ये समोरचा व्यक्ती नसतो. जेव्हा नात्यामध्ये आपण असतो तेव्हा मात्र ते नातं फुलतं, ते नातं बहरतं, ते नातं दृढ होतं, त्याची पाळंमुळं खूप रुजतात आणि ते नातं सदाबहार राहतं, नाही का श्रोते. आणि यासाठी जसं सरांनी म्हटलंय की माणुसकीचा सहकार्याचा हात देण्यास हव्या त्या गरजेच्या जागी.
जिथं जिथं ज्याला गरज आहे तिथं तिथं आपल्याला जेवढं करता येईल तेवढं केलं पाहिजे. अप्रतिम सुंदर असा संदेश देणारी सरांची ही सुंदर अशी रचना होती. आणि पुढच्या एका सुंदर चारोळीमध्ये सहस्त्रधारा या शीर्षकाखाली मानसी जामसंडेकर मॅडम यांनी गोवा येथून लिहिलंय. मानसी जामसंडेकर मॅडम लिहित आहेत गोवा येथून, सहस्त्रधारा मधुनी गातो झुळझुळत निर्झर गाणी, सहस्त्रधारा मधुनी गातो झुळझुळत निर्झर गाणी, मऊ हिरवळीत पावलं थरकती, मऊ हिरवळीत पावलं थरकती, येता वर्षा राणी, येता वर्षा राणी. वाह! तर निसर्गाचं अप्रतिम असं वर्णन करणारी ही सुंदर अशी चारोळी होती की सहस्त्रधारा म मधुनी गातो झुळझुळत निर्झर गाणी. जेव्हा त्या सहस्त्रधारा या बरसत असतात तेव्हा असं वाटतं की निर्झर हा झुळझुळत जणू काही गाणी गातोय आणि मऊ हिरवळीत पावलं थिरकती, नऊ मऊ हिरवळीत पावलं थरकती येता वर्षा राणी. तर अप्रतिम असं वर्णन या सुंदर अशा चारोळीमध्ये होतं. आणि श्रोते हो, पुढच्या एका सुंदर चारोळीकडे वळूयात, ज्यामध्ये सौ स्वाती विजय माळवदे मॅडम लिहित आहेत डोंबिवली पूर्व येथून. सौ स्वाती विजय माळवदे मॅडम यांनी डोंबिवली पूर्व येथून लिहिले माऊली या शीर्षकाखाली की निघे पंढरीची वारी ओढ विठूच्या भेटीची, निघे पंढरीची वारी ओढ विठूच्या भेटीची, टाळ मृदुंगाचा नाद भारी, टाळ मृदुंगाचा नाद भारी, मना मनात मूर्ती विठू माऊलीची, मना मनात मूर्ती विठू माऊलीची, मूर्ती विठू माऊलीची, पांडुरंग पांडुरंग. खूप अप्रतिम सुंदर अशी ही भक्तिमय अशी ही चारोळी होती की निघे पंढरीची वारी वेड विठूच्या भेटीची. आणि आपल्याला माहीत आहे की विठूच्या भेटीसाठी लाखो वैष्णवांचा मेळा हा पंढरीकडे कूच करत असतो. त्यांना एकच आस असते ती म्हणजे त्या सावळ्या विठुरायाचं दर्शन घेण्याची. तर अप्रतिम अशा या भक्तिरचनेनंतर पुढच्या एका चारोळीमध्ये सौ मधुरा मिलिंद झेमसे मॅडम लिहित आहेत बोईसर पालघर येथून. सौ मधुरा मिलिंद झेमसे मॅडम यांनी बोईसर पालघर येथून लिहिलंय. विश्वभान प्रतिष्ठान मुंबई यांचे शिलेदार असं त्यांनी लिहिलंय. आणि पुस्तक या शीर्षकाखाली मॅडम लिहित आहेत की शब्दांच्या सागरात बुडून ज्ञानाच्या नौकेत बसूयात. वाह! शब्दांच्या सागरात बुडून ज्ञानाच्या नौकेत बसूयात, तरुण जाईल अज्ञानाचा भवसागर, तरुण जाईल अज्ञानाचं भवसागर, विचारांचं मंगलदीप लावूयात, विचारांचं मंगलदीप लावूयात. अप्रतिम असं शब्दांकन होतं की शब्दांच्या सागरात बुडून ज्ञानाच्या नौकेत बसूया आणि त्यामुळं आपण अज्ञानाच्या भवसागरातून तरून जाईल आणि विचारांचं मंगलदीप लावण्याचा सुंदर असा संदेश देणारी मॅडमची ही सुंदर अशी चारोळी होती. आणि या सुंदर चारोळीनंतर पुढच्या एका चारोळीमध्ये नभबरसे या शीर्षकाखाली अर्चना कृष्णराव सुदामे मॅडम लिहित आहेत छत्रपती संभाजीनगर येथून. अर्चना कृष्णराव सुदामे मॅडम यांनी छत्रपती संभाजीनगर येथून लिहिले की आला काळोख दाटून मन होई सैरभैर, आशा निराशेच्या हिंदोळ्यावर सृष्टी झुलत बरसे. आला काळोख दाटून मन होई सैरभैर, आशा निराशेच्या हिंदोळ्यावर सृष्टी झुलत बसे. पाहुणी तिजला असे वारा मग गाली हसे, पाहुणी तिजला असे वारा मग गाली हसे, आपसुकच नभ बरसे, आपसुकच नभ बरसे. वाह वाह, खरंच की आला काळोख दाटून मन होई सैरभैर, आशा निराशेच्या हिंदोळ्यावर सृष्टी झुलत बसे, सृष्टी झुलत बसे, पाहुणी तिजला असे वारा मग गाली हसे, पाहुणी तिजला असे वारा मग गाली हसे, आपसुकच नभ बरसे. अप्रतिम सुंदर असं त्या बरसणाऱ्या नभाचं, वाऱ्याचं गालातल्या गालात हसण्याचं वर्णन मॅडमनी त्यांच्या या अप्रतिम अशा रचनेमध्ये केलेलं होतं श्रोते हो. आणि याबरोबरच पुढच्या एका सुंदर चारोळीमध्ये नागरत्ना कुडतरकर मॅडम लिहित आहेत गोवा येथून. नागरत्ना कुडतरकर मॅडम यांनी गोवा येथून लिहिलंय की वृक्षात पाहिली विठू माऊली. वाह, वृक्षात पाहिली विठू माऊली, वेली हार घातली वेल झुंबर आली, वेली हार घातली वेल झुंबर आली, वेल झुंबर आली. वाह, वृक्षात विठू माऊलीला पाहिलं. खूप अप्रतिम सुंदर भावस्पर्शी असे भाव या शब्दांमध्ये होते श्रोते हो, की वृक्षांमध्ये सुद्धा विठू माऊलीला पाहिलं आणि विठू माऊली जी सृष्टीची दाता आहे आणि या विठू माऊलीबद्दल खूप अप्रतिम सुंदर असे भाव, सुंदर अशी भक्तिरचना ही या ही चारोळी होती श्रोते हो. आणि श्रोते हो, याबरोबरच पुढच्या एका सुंदर चारोळीकडे वळूयात, ज्यामध्ये सौ रोहिणी अशोक गंधेवार मॅडम लिहित आहेत अकोला येथून. सौ रोहिणी अशोक गंधेवार मॅडम यांनी अकोला येथून लिहिले सोयीप्रमाणे या शीर्षकाखाली की परिस्थितीनुसार सोयीप्रमाणे जुन्या पिढीने बदल अंगी बाणावे. परिस्थितीनुसार सोयीप्रमाणे जुन्या पिढीने बदल अंगी बाणावे, नव्या पिढीशी जुळवून घेताना, नव्या पिढीशी जुळवून घेताना पूर्वीचे नियम शिथिल करावे, पूर्वीचे नियम शिथिल करावे. आणि अगदी खरं आहे, आपण पाहतोय की जनरेशन गॅपमुळं खूप सारे मतभेद होत आहेत. एक ज्येष्ठांची पिढी आणि एक तरुणांची पिढी ह्याच्यामध्ये तरुणांना सूचना नको असतात आणि जे ज्येष्ठ मान्यवर असतात त्यांना प्रत्येक गोष्ट जिथल्या तिथं टापटीप असावी वाटते, नीटनेटकेपणा हवा असतो, शिस्त हवी असते. परंतु तरुण पिढीला हे थोडं शिस्तीचं बंधन जे आहे ते नको वाटतं, त्यामुळं मतभेद होतात. त्यामुळं मॅडमनी जे जुन्या पिढीचे जे लोक आहेत त्यांना थोडेसे बदल केले पाहिजेत असे या रचनेच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की नियम थोडेसे शिथिल केले पाहिजेत, म्हणजे संवाद चांगले होतील. संवाद चांगले झाले तर निश्चितपणे एकमेकांची विचाराची देवाणघेवाण होईल आणि जी नाती आहेत ती दृढ होतील. खूप अप्रतिम सुंदर असे भाव या चारोळीमध्ये होते श्रोते हो. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये सरिता कलढोणे मॅडम लिहित आहेत शिवजन्मभूमी जुन्नर येथून. सरिता कलढोणे मॅडम यांनी शिवजन्मभूमी जुन्नर येथून लिहिलंय की एकमेका समजून घेऊया, गर्वाची केवळ नको कांती. एकमेका समजून घेऊया, गर्वाची केवळ नको कांती, पैसा अडका नको काही, पैसा अडका नको काही, मनाची पाहिजे श्रीमंती, मनाची पाहिजे श्रीमंती. क्या बात आहे. आणि खरंच सरिता कलढोणे मॅडम यांनी शिवजन्मभूमी जुन्नर येथून पाठवलेल्या या अप्रतिम अशा चारोळीमधून एक खूप सुंदर असा सकारात्मक संदेश दिलेला आहे की एकमेका समजून घेऊया, गर्वाची नको कांती, गर्वाची केवळ कांती नको, पैसा अडका येईल जाईल, पण मनाची श्रीमंती असली पाहिजे. तुमचं मन किती आहे, कसं आहे, यावर सगळ्या गोष्टी असतात. त्यामुळं माणसं जुडतात, माणसं तुटतात, हे केवळ मनावर असतं. तुमचं मन स्वच्छ असेल, तुमचं मन शुद्ध असेल, तुमची भावना त्यागाची असेल तर निश्चितपणे एक माणसांची साखळी जी आहे ती तुमच्या अवतीभोवती बनत जाते, नाही का? अप्रतिम संदेश देणाऱ्या या सुंदर अशा चारोळीनंतर पुढच्या एका चारोळीकडे वळूयात, ज्यामध्ये कुमारी अश्विनी विशाल वानखेडे मॅडम सेमिनरी हिल्स नागपूर येथून लिहित आहेत. कुमारी अश्विनी विशाल वानखेडे मॅडम यांनी सेमिनरी हिल्स नागपूर येथून लिहिलंय एक नातं या शीर्षकाखाली की आयुष्य हे बेधुंद असं जगावं, दुःखात जसं खळखळून हसावं. वाह! आयुष्य हे बेधुंद असं जगावं, दुःखात जसं खळखळून हसावं, सुख वाटून घ्यायला एक नातं असावं, सुख वाटून घ्यायला एक नातं असावं, आयुष्याच्या प्रवासात कोणीतरी सोबत असावं, आयुष्याच्या प्रवासात कोणीतरी सोबत असावं. वाह! आणि खरंच की आयुष्य हे बेधुंद जगलं पाहिजे. आणि आपण आयुष्यावर रडत बसलो, आपण जे आपल्याकडं नाही त्याची जास्त चर्चा करत बसलो, आपण आपल्याकडं जे नाही त्याच्याबद्दल जास्त चर्चा करत बसलो, तर निश्चितपणे जे वर्तमानातले आनंदाचे क्षण आहेत, जो वर्तमान आहे तो खूप कटू अशा आठवणींनी निघून जातो. परंतु जे आपल्याकडं आहे आपण त्या असलेल्या गोष्टींना घेऊन जर पुढे पुढे चालत राहिलो तर निश्चितपणे एक सकारात्मक अशी सुरुवात होते आणि त्या सकारात्मक सुरुवातीचा शेवटसुद्धा सकारात्मक होतो, तो आनंदाच्या क्षणामध्ये होतो. आणि जे क्षण असतात ते बेधुंद जगत असताना आपल्या स्वतःला आनंद मिळतो, आपल्या सोबत असलेल्या लोकांना आनंद मिळतो आणि सर्वत्र आनंदी आनंद होतो. खूप अप्रतिम सुंदर असं शब्दांकन मॅडमच्या या रचनेमध्ये होतं श्रोते हो. आणि श्रोते हो, तुम्ही रेडिओ पुणेरी आवाज एकशे सात पॉईंट आठ एफ एम ऐकत आहात आणि तुम्ही तुमच्या आवडीच्या शोमध्ये आहात, म्हणजेच हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये RJ Kailas सोबत. आनंदी रहा, आनंद लुटा.